जे आपल्या अजेंड्याचा विरोध करत होते ते जर आज आपला अजेंडा मान्य करत असतील मोदीजींचं नेतृत्व मान्य करत असतील तर आपण त्यांना सोबत घेतलं पाहिजे हर्षवर्धनजींनी सांगितलं मला त्रास होईल साहेब माझ्या कार्यकर्त्यांना माझ्यापेक्षा जास्त त्रास होईल मला त्यांचं वाक्य आठवत ते म्हणाले नेत्यांना युती करणं सोपं असतं पण कार्यकर्त्यांना युती करणं फार कठीण असतं कारण जमिनीवर ते लढले असतात पण <laughs> त्यांनी मला सांगितलं हे जरी असलं

आपल्या जुन्या कार्यकर्त्यां समावेत जसे हर्षवर्धन जी आले आणि आपल्यापैकी अनेक लोक आले तसा तो भारतीय जनता पक्ष एक मजबूत पक्ष या ठिकाणी तयार झाला पण शेवटी एका मोठ्या ध्येया करता आपण सगळे काम करत असताना आपण त्यांना सोबत घेतलं पण त्याही वेळी आणि काल परवा माझ्याकडे ज्यावेळी इंदापूर तालुक्यातले दीडशे दोनशे प्रमुख कार्यकर्ते आले होते आणि खूप चर्चा झाली मी सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं सगळ्यांच्या शंका समजून घेतल्या आणि माझ्या मनात काय ते देखील मी बोलून दाखवलं सगळ्या गोष्टी इतक्या मोठ्या लोकांसमोर बोलता येत नाही आणि माध्यमांसमोर तर बोलताच येत नाही माध्यमांना मी दोष देत नाही पण शेवटी काय इंटरप्रिटेशन जाईल हे ये सांगता येत नाही पण मी सगळ्यांचं म्हणणं ऐकून माझ्या मनात काय हे मी मी तुम्हाला आज विश्वास देण्याकरता आलो या ठिकाणी हर्षवर्धनजी सांगितलं की इंदापूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारा हर्षवर्धनजी वयानी माझ्यापेक्षा मोठे आहेत माझ्या पाच वर्षा ते आमदार झाले माझ्या आधी ते मंत्री झाले पण माझे ते मित्र आहेत आणि म्हणून त्या मित्रत्वाच्या नात्यातनं मी एवढंच सांगतो की केवळ इंदापूर तालुक्यात हर्षवर्धन पाटलांसहित इंदापूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारण्याकरता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जी शक्ती मला मिळालेली आहे त्या शक्तीचा उपयोग या तालुक्याकरता आणि हर्षवर्धनजींना ताकद करता कसा करता येईल ते मी केल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगण्याकरता मला त्यांचा एक प्रदीर्घ अनुभव आहे हो आज आपल्याला कल्पना आहे की आम्ही इतके वर्ष काम केलं आता विधानमंडळात मलाही पंचवीस वर्ष झाले पण एक मंत्री म्हणून त्यांचं कार्य विधानमंडळातही सर्व पक्षाच्या नेत्यांना सांभाळून घेणारा मंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं त्यांचं वय जास्त नव्हतं हो पण त्यांच्यापेक्षा वयाने आणि अनुभवाने मोठे जे लोक होते त्यांनाही हर्षवर्धन पाटील एक हक्काचं घर वाटायचं एक हक्काचा व्यक्ती वाटायचा ही हातोटी त्यांच्या कामामध्ये